नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. यावरती मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि त्यातील लेसन नंबर थर्टी फोर आपण इथे डिस्कस करणार आहोत आणि याचं टायटल आहे रिलेटिव्ह ॲडव्हर्ब्स कशाला म्हणायचं आहे. ही एक हा एक प्रकार आहे ॲडव्हर्बचा, तो आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर सुरुवात करूया रिलेटिव्ह ॲडव्हर्ब्सला. सगळ्यात सुरुवातीला आपण इथे याचा अर्थ समजून घेऊया. मिनिंग ऑफ रिलेटिव्ह ॲडव्हर्ब काय आहे, त्याचा अर्थ काय आहे. तर a relative adverb introduces a dependent or relative clause and connects it to a noun or pronoun in the main clause. काय केलंय बघा, परत समजून घ्या. हे एक्झाम्पल दिल्यानंतर तुमच्या क्लिअर लक्षात येणार आहे. अ रिलेटिव्ह ॲडव्हर्ब इंट्रोड्युसेस कशाला, डिपेंडंट क्लॉज म्हणजेच relative clause and connects it, आणि कशाला कनेक्ट करतं, नाऊनला किंवा प्रोनाऊनला, कशामधल्या, in the main clause, main clause मधील नाऊनला किंवा प्रोनाऊनला ते कनेक्ट करतं. ते एक्झाम्पल्स मधनं आपल्या लक्षात येणार आहे बघा. It provides information about time, place or reason. आणि इन्फॉर्मेशन कशाविषयी देतं रिलेटिव्ह ॲडव्हर्ब, तर एक टाइम विषयी, दुसरं प्लेस विषयी आणि तिसरं रिझन विषयी. म्हणजे वेळ असेल, ठिकाण असेल आणि कारण. कॉमन रिलेटिव्ह ॲडव्हर्ब्स आर कुठले, तर वेअर आहे प्लेससाठी, वेन आहे टाइमसाठी, वाय आहे रिझनसाठी. क्लिअरली आपल्या लक्षात येतं इथे कुठले कुठले आहेत. तर आता मिनिंग बघितला आपण, त्याच्या आता इथे उपयोग बघूयात कुठले कुठले आहेत. तर it is used to join two clauses, दोन क्लॉजेसला जॉईन करण्यासाठी, कनेक्ट करण्यासाठी, जोडण्यासाठी रिलेटिव्ह ॲडव्हर्बचा यूज होतो. Where the second clause modifies the noun, आणि सेकंड क्लॉज जो आहे हा नाऊनला मॉडिफाय करत असतो. आणि कशाला आन्सर दिले जातात, it answers the questions where, when, why, ठिकाण, वेळ आणि कारण यासाठी. Always introduces a relative clause and acts as a linking word. म्हणजे नेहमी रिलेटिव्ह क्लॉजला काय केलं जातं इथे, इंट्रोड्यूस केलं जातं कशा थ्रू, तर लिंकिंग वर्ड म्हणून, कुठला रिलेटिव्ह ॲडव्हर्ब. म्हणजे often use in place of relative pronouns plus prepositions. Example, the reason why instead of the reason for which. Why पेक्षा which reason आहे इन्स्टेड ऑफ, लक्षात घ्या काय दिले परत बघा. एक्झाम्पल, the reason why, काय कारण आहे, Instead of the reason for which हे यूज करण्याऐवजी हे आपल्याला इथे काय करतं? इंट्रोड्यूस करतं आणि त्याचा प्लेस कुठे आहे हे देखील आपल्या इथं लक्षात येतं. कॉमन रिलेटिव्ह ऍडवर्ब्स आर कुठले आहेत? Where refers to place, when refers to time, why refers to reason. आता इथपर्यंत तुमच्या एक फोर्टी पर्सेंट म्हणा किंवा फिफ्टी पर्सेंट लक्षात आलं असेल. आता एक्झाम्पल्स मधनं तुमचे डाऊट सगळे क्लिअर होतील. बघा, This is the house where I was born. आता या केसमध्ये बघा, वेअर न कनेक्ट केलं याला. This is the house where I was born, it shows the place. म्हणजे वेअर काय झालं? Relative adverb. I remember the day when we first met. When we first met म्हणजे इथे वेन झालं relative adverb. That is the reason why I called you. परत इथे रिझन विचारलंय, वाय झालं relative adverb. Do you know a place where we can study quietly? इथे वेअर काय झालं? रिलेटिव्ह ऍडवर्ब झालेलं आहे. त्यानंतर summer is the season when we go to the beach. When झालेलं आहे relative adverb. Number six, I don't know the reason why she left early. इथे रिझन विचारलंय म्हणून वाय काय झालेलं आहे? Relative adverb. आता सध्या मी या सेशनमध्ये क्लॉजेस वरती सध्या फोकस दिला नाही. याचं कारण आहे रिलेटिव्ह क्लॉज काय, डिपेंडंट काय, मेन काय, इंडिपेंडंट काय, यावरती सेपरेट व्हिडिओ सेशन्स आहेत. हे समजून घेण्यासाठी तुम्हाला त्या व्हिडिओचा देखील उपयोग होणार आहे की कुठल्या पद्धतीनं कनेक्ट केलं जाऊ शकतं. सो स्टुडंट्स, या व्हिडिओमध्ये आपण रिलेटिव्ह ऍडवर्ब कशाला म्हणायचं, त्याचा अर्थ समजून घेतला, त्याचे उपयोग समजून घेतले आणि त्याचे आपण इथे काही एक्झाम्पल्स बघितलेले आहे. So thank you students for attending this session.